नाच भजनांनी आणि आरत्यांनी गणराया तुझला पूजले मनानी, गणराया तुझला पूजले मनानी.
चांगलं बोले, चांगलं बोले, चांगलं बोले.
अरे गुलामांनो, तुमच्या बापसान केला होता का चांगला बोले? त्याचा आता काय जीव घेणार का तुम्ही? मेलं चांगला बोले चांगला बोले करतात.
चांगलं बोले,
चांगलं बोले,
चांगलं बोले, चांगलं बोले, चांगलं बोले.
तो पण भडकला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. आमची सगळी कलारंग टीम आणि आज आलोय म्हणजे वीरांचं लग्न होतं दुपारी, ते आटपलेलं वगैरे, आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत जय विनायक गणपतीच्या दर्शनाला. आणि दुसरं म्हणजे गणपती बाप्पा, गणपतीपुळ्याचे गणपती बाप्पा हे यांचं दर्शनाला खूप इच्छा होती आणि उद्या आमचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी आम्ही एक नवस बोलण्यासुद्धा साठी सुद्धा आलेलो आहोत आणि दर्शन घेण्यासाठी आलो. आणि खास आज मंगळवार आहे आणि गणपती बाप्पाचा वार आहे, त्यामुळे सगळेच योग जुळून आलेला आहे.
योग जुळून आलाय, योग जुळून आलाय.
सो आता जायचं आहे आतमध्ये, दर्शन घ्यायचं आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की चांगल्या बोले. आतमध्ये अशा प्रकारची एंट्री आहे, खूप सुंदर आहे. ते खूप जण प्री वेडिंगला पण येतात. काय वाटतंय बघा इकडचं नजारा. झाडी संध्याकाळचा पण मस्त वाटतं. आता दुपारचा रखरखाट आहे तरी पण सावली आणि हे सगळं वातावरण आहे. आतमध्ये जातोय. इकडे या साईडला मंदिर आहे, मजा आहे. मंदिरात एंट्री मारायच्या अगोदर इथला परिसर बघा, खूप स्वच्छ, खूप शांत आणि चिऱ्याचं बांधकाम आहे. हा सगळा परिसर जे एस डब्ल्यूचा आहे आणि जे एस डब्ल्यूने इकडे डेव्हलप केलेला आहे. बाकी उंदीर मामाचं दर्शन होतं स्टार्टिंगला. हे बघा, दुपारचा आता एक दीड वाजलाय आणि मंदिरात आपण जातोय. खूप सुंदर आहे, खूप सुंदर मूर्ती. आणि इकडे जबरदस्त बाप्पाचं असं दर्शन होतं. सगळ्या पोरांना घेऊन आलोय आपण, खूप छान वाटतंय.
ए सृष्टी, असा काढ माझा याचा सँडीचा काढलास ना तसा काढ.
काय इथं फोटो काढायला आलात?
म्हणजे नाच भजनांनी आणि आरत्यांनी गणराया तुझला पूजले मनानी, गणराया तुझला पूजले मनानी, मागणे हे केले केले नवसानी. देवा तुझ्या पुढे दोन्ही हात जोडुनी, देवा तुझ्या पुढे दोन्ही हात जोडुनी, डोळे भरून हे आले सारे तुला सांगताना, डोळे भरून हे आले सारे तुला सांगताना, सारे तुला सांगताना मज विसावा मिळावा. मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला. कसं झालं?
मस्त परिसर एक नंबर आहे इथला, जबरदस्त वाटतं. मंदिर खूप छान आणि शांत आहे. आजूबाजूला पर्यटक पण खूप येतात. लेफ्ट साईडला इकडे बजरंगबलीचं तुम्हाला दर्शन होईल. आणि सगळा बांधकाम आहे ना चिऱ्याचा आहे. फक्त हा मला वाटतं ह्या ब्लॉक बोलतो ह्याला आपण, पण बाकीचा बांधकाम हा चिऱ्याचा आहे. ह्या तलावात मासे बघ किती आहे. आणि माशांची खासियत आहे ना, आपण फिरू ना तिकडेच जातात. य यू बघा सगळे माझ्याकडे आले आता. यू म्हणजे माणसं जातात ना तिकडे येतात. वेगवेगळ्या जाती आहेत माशांचे. दुपारचा एक दीड वाजलाय, संध्याकाळी ना एक नंबर वाटतं इथला परिसर. आता इकडे येतील, आता इकडे फिरतील. तिकडे जास्त माणसं आहेत, तिकडे गेली
कम कम
सगळे. आई बघ खाना खायला, त्याला वाटलं बघ खायला देतोयस त्यांना.
कम कम यार, कम यार.
हा
आले आले.
आले.
शांत राहा, शांत राहा, कोणी बडबड करू नका, गप्पा राहा. एका जागेवर उभे राहा, एका जागेवर उभे राहणार आहे ते.
आज
पण ते उभे कसे राहतील? त्यांना पाय कुठे?
एका जागेवर पोहा, एका जागेवर शेपटी हलवा.
चला चला चला. मी काळा झालो, मी काला झालो, अरे मी काला झालो, काला झालो मी.
काय नकर उंडाकते घरात गेल्यावर का का भांडी घास. हा इकडं उंडका येते आणि घरात चांगलं बोले, चांगलं बोले, चांगलं बोले,
चांगलं बोले, चांगलं बोले, चांगलं बोले. अरे गुलामांनो, तुमच्या बापसान केला होता का चांगला बोले त्याचा आता काय जीव घेणार का तुम्ही? मेलं चांगला बोले चांगला बोले करतात. अबो बोलतोय चांगलं बोले, चांगलं बोले, या चांगलं.
चांगलं बोले, चांगलं बोले, चांगलं बोले, चांगलं बोले.
तो पण भडकला. सृष्टीने केलेली पाक तुला सम
आडवीच करायला सांगितली मला निखिलने.
ब्लॉग मध्ये टाका, पण ती रील ला झाली असती ना मस्त.
अमोलचा पाऊट बघ, अमोलचा पाऊट बघा.
चांगलं बोले.
काळ्या बोले, कावळा बोले, संकेत बोले.
पाटील बोले.
ज्यांना ज्यांना आपापले फोटो हवे असतील त्यांनी मला प- पाचशे रुपये जीपे करा. चला.
नो.
संकेत आहे ना, संकेत, ए निखिल, संकेत आहे ना, फोटो काढायसाठी पुरता एकदम गुड. ए सृष्टी, माझा आणि ह्यांचा जसा झूम मध्ये काढलास ना तसा काढशील का?
माझे दोन गाण्याचे व्हिडिओ व्हायरल होणार आहेत, यात काय नाद नाही वाद नाही.
आमचा चांगला बोले कू होणार आहे. तर आता आम्ही चाललोय गणपतीपुळ्याला.
ते डोर वगैरे बंद असेल तर हाच लावा.
आज वार मंगळवार आहे आणि त्याच्यामुळे आज मस्त आहे. गणपतीपुळ्यात आलोय. वर्षभरात बारा तेरा फेरी होतात, म्हणजे दोन दोन महिन्यांनी दोन चार फेऱ्या तरी अशा असतातच असतात, कारण Ganpati pule Ratnagiri हा कनेक्शन जवळच आहे. इकडे आता काय मे महिना आहे त्यामुळे गर्दी भरपूर आहे, नाही तर ऑड सीझनला जास्त गर्दी नसते, दर्शन फटाफट होतं. तर आज दर्शनाला वेळ लागेल. ए इकडे ठेव ये. नमस्कार.
नमस्कार, काय म्हणतोस?
हा मस्त मस्त.
मजेत ना?
हो मजेत.
लग्नाला आलास की काय?
हो आपल्या इथे होता ते वीर म्हणून आहेत, रुपेश वीर.
ते इथे?
चल दोंडी
फ्रेश वगैरे झालो, आलो घरी, फ्रेश झालो आणि परत चाललो उन्हाळायला आता संध्याकाळचं. हा जरा नेटवर्कमध्ये जातोय, नेटवर्क नाही इकडे खाली, नेटवर्कने जातो. व्हिडिओ अपलोड करायची एक, ती करतो. बहुतेक तिकडनं जाऊ का इकडे जाकादेवीला, कारण ती आमची एक पोर आहे ना, ती कधीपासून बोलते आम्हाला हवाय काय कांदा भजी हवेत. तर मुंबईत असते तेव्हा नाही खावत त्यांना, आता कुठून मूड होतो काय माहिती. मग गावाला आल्यावर अशी चव सुटते. ओके, इकडे आपला बॅनर लागलाय, उद्या कार्यक्रम आहे ना त्याचा. इकडे या गावात भरपूर कार्यक्रम आहेत. हे बघ, जयगड आणि गणपतीपुळे फिरून मजा आली. आज रात्री म्हणजे काल रात्री ना पाऊस पडत होता, मस्त गारगार झोप लागली. आता लाईट गेले आणि तरीसुद्धा बरेच असे मित्र आज आज नमन आहे खरं तर, म्हणजे उद्याची व्हिडिओ तुम्ही बघाल तर नमन आहे आणि त्याची सगळी मित्रपरिवार वगैरे येणार आहेत, कलाकार मंडळी येणार आहेत. मजा आली काल म्हणजे जयगडचा जयविनायक मंदिर आणि गणपतीपुळ्याचं गणपती बाप्पाचं मंदिर. आणि काल विशेषतः मंगळवार होता आणि बरेच जण आलेली, बरीच सबस्क्रायबर फॅमिली भेटली, सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि आजची ही व्हिडिओ इथंच थांबवतो. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. येतो पण टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.